नाच गाण्यात.
आणि मग त्याच्यासाठी चालतो आम्ही.
कशासाठी?
5-6 जण नाच गाण्याच आहे ना.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे?
अहो आम्हाला कार्यक्रम न्यायचा आहे.
नालायक माणूस आहे, बेशरम कुठला. हा, कार्यक्रमाचं नाव काढल्याबरोबर माझ्या मनाला आनंद झाला.
हो बर, त्याला ते बाया माणूस बघितलं का असंच होतं, त्याच्या गोळ्या संपल्या त्या.
आणि या होळक्या तोंडल्याला काय झालं?
ए, माझी काही चूक नाही, माझी बॅटरी चार्जिंग व्हायला
का रे? तर बाय आम्हाला कार्यक्रम पाहिजे.
त्याला अक्कल आहे का?
काय ते काय बी बोलतोय, कार्यक्रम पाहिजे.
कार्यक्रम पाहिजे ना?
हो.
पाहुणं, तुम्हाला काय माहिती आहे का?
हा हा का हो?
तुम्हाला काही माहिती आहे का?
काय काय आणि मग आम्ही गप बसतोय.
काय माहिती नाही
माहिती पडल्यावर, माहिती पडल्यावर गप राहतोय आम्ही.
हा विचारपूस काय करते काय?
तुम्हाला? माहिती नाही?
काय हो?
अहो, आता माझ्या बहिणी येतील, आता माझ्या बहिणी येतील.
काय झालं? काय का बरं येणारच की हो, दिवस संपला असत्या.
झक मारलीच का?
काय नालायक माणसं आहे,
वाव वावाची होते तेवढी घालवली जातो.
अक्कल आहे का?
बाई नाही ते दिवस संपले म्हणतोय.
ए बेशरम, बेशरम माणूस, बेशरम.
ए कोणाला माहित आहे का रे बेशरींची?
तुला काय बोलावं या अक्कल आहे का रे? आण खातो का शेण खातो का? हा काय बोलू नकोस,
बेशरम म्हणते मी, बेशरम.
तोंडच फोडेन. त्याला काय माहित नाही, ते आमच्या मागट आलंय. तुमचे कुठं प्रेशर पडल्या सांगा, मी आणतो.
ओ बाय ओ, काय तुम्हाला 33% आरक्षण म्हणून गळ्यावर हात उचलता का तुम्ही?
मग काय करू दे तुम्हाला?
हा?
मारू दे का?
काय वाईट बोलतोय, काय वाईट बोलतोय ते?
हा
हे बघा, मी तसल्या राजकारणातला नाही, मी सरळ मार्गी माणूस आहे, मी वयस्कर माणूस आहे. त्या पोराशी तुम्ही मारताय, कशाबद्दल मारताय हो?
बस. अहो ते काय बोलते ऐकलं का तुम्ही?
काय बोलतायत ते? त्यांची काय चूक आहे? हे बघा, मला तसलं काय माहित, मला काय तसलं माहित नाही.
का काय चूक आहे?
ती वस्तू आहे ती मला हितच दाखवा. अहो, ऐका की, अहो, अहो, ऐका. अहो, ऐका.
नालाय का ती इथं दावायची वस्तू आहे का?
मला माहित आता.
बोकडापेक्षा बोकुड आहे तिला. लगा फिरायला शोधलेलं बोकुड आहे हो.
अहो तुम्ही कसं म्हणला बहिणी येतील,
अहो येतील म्हणजे डान्स करण्यासाठी.
मग डान्सचं नाव घ्या की.
का असं करू? मी अजून सांगणार आहे, पुढे बोलायचं नाही काय?
करा की, तुम्हाला काय करायचं ते करा.
मी अजून बोलणार आहे. काय?
असं करू म्हणताय,
अहो मी अजून सांगणार आहे तुम्हाला. अहो बोलण्याची पद्धत आहे हो.
करू म्हटलं का आम्ही नाही हो. तब्येत नाही गारठ्यानं आम्ही.
असं असं
हो काय
माझ्या भावाला तुम्हाला दाव का?
थांबा थांबा बाई, यासनी झाडासनी बांधतो.
अहो, कसं म्हणताय भावाला दाव का?
काय झालं मग?
तुम्हाला आणि तुमच्या भावाला कोणी सांगितलं आम्ही 6 जणांनी वाप केली.
अहो पाहुणं, भाऊ माझा कलाकार आहे, तिची कला बघा.
हा? मग कला म्हणा की का भावाला दाव?
कला बघा.
हा?
अरे, बाईचा घराणा कलावंताचा.
हाय हाय.
बाईच्या घरात सगळी कलाकार.
हा, बरोबर बरोबर.
बाई, तुम्हारे भाव को बुल्ला लाव.
हा?
कसलं बोलताय?
आज तुला हिंदी कळत नाही, मुश्किल मुश्किल.
बाबा इकडे. आलेल्या का तुला हाय म्हणल्यावर मला दावायच नाही ते.